आज डॅल्गोना Coffee बनवायची होती, पण ती काय नशिबातच आली नाही. तर काय झालं गंमत जम्मत सांगते. त्याआधी रात्रभर पाऊस पडला होता आणि सकाळी सकाळी थांबला होता, त्यामुळे खिडकीच्या इथे उभे राहून मस्त चहा प्याली. त्याच्यानंतर कपाट उघडलं तर साहेब बोलले, माझे कपडे कुठे गेले, विकलेस की काय?
फायनल.
खरं तर ही सगळी गंमत ह्या ऑर्गनायझरची होती. त्याच्यानंतर साहेबांना सांगितलं वेफर्स घेऊन या, तर त्यांनी किती सारे वेफर्स आणले बघा. त्यानंतर दुसरा चहाचा कप घेतला, मग चित्रपट पाहिला आणि चित्रपट पाहता पाहता ह्या आजी आल्या होत्या, तर त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि एक कधी वाजला कळलाच नाही. तर वेफर्स खावे तर श्री म्हणाला मला हवेत, मग आम्ही दोघांनीही वेफर्स खाल्ले. मग लक्षात आलं किवी आणले साहेबांनी काल, म्हणून किवी ह्याला ट्राय करवायचं होतं, तर हा बघा कसा पळतोय ते. आणि नंतर मग ह्याचे हावभाव बघा. आणि मग मला सांगत होता, मम्मा मी आता किवी खाल्लं ना तर मी आता जाडा होईल ग. आणि नंतर ह्याचं चालू होतं सगळं आवरून ठेवणं. लहान मुलांनी असे काही हरकती केली ना तर त्यांच्यावरती अजून प्रेम येतं.
खराब.
तर मग मी म्हटलं चला डालगोना Coffee बनवूया, म्हणून पहिला मिक्सरमध्ये, नंतर विस्करने विस्क करत होती. त्यात श्री म्हणाला मलाही करायचं. मग काय शेक केलं, पण तरीही त्याचं काहीही झालं नाही.
सेम. किस्मत कोई पता. हे आमची सगळी आहे.
पुन्हा मिक्सरला लावलं तरीही त्याचं काही झालं नाही.
मेहनत सगळी आहे ना.
मग म्हटलं जाऊ दे, असंच मिक्स करून पियावं. आणि ह्याचं खेळणं दिवसभर चालू होतं बरं का, पण आज ह्याने काहीच त्रास दिला नाही. नंतर मग ह्याला म्हणाली चल ऍपल खाऊया, तर हा म्हणाला मम्मा मीच तुला कापून देतो.
दे मला.
त्यानंतर ह्याला मी जेवू घातलं तर भाजी जरा तिखटच होती आणि त्यामुळे मी ह्याला हे चॉकलेट दिलं होतं, कारण आज ह्याने दिवसभरात अजिबात चॉकलेटसाठी हात छानसं जेवण केलं.
Thank you बाबू.
आणि मग आता बाय बाय, गुड नाईट.